काय करायचं आता शेतकऱ्यांना? सुदैवानं आलं आणि कर्मानं नेलं. दोन पैशाचे चार पैसे होतील या उद्देशानं ही शेती केली. लोकांचे पैसे आणले आणि सोयाबीन आणून पेरलं आणि ते सारं या काळाने धडप मारल्यासारखं या गंगेच्या पाण्यानं सारं वाहून गेलं. आता फार मोठी चिंता, खर्चा कुठून काढायचा, लेकराच्या शिक्षणासाठी काय द्यायचं, घरात खायला काय आणायचं, लोकांचा पैसा कशाने द्यायचा. एकच काळजी लागली आता शेतकऱ्याला की ज्याचे पैसे आणले त्याचे पैसे आता कसे परत करावं, हा फार मोठा डोक्यामध्ये विचार पडला हो. आणि सारा शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये आता अंधार अंधार झाला. काय करावं? एवढा मोठा धक्का सहन करणारा फक्त एकमेव फक्त शेतकरीच आहे हो, फक्त शेतकरीच आहे.